हरिओम हरिओम, येतीच नाचत आहे भुरी भुरी गो. हरिओम.
काय म्हणाला
ठुस ठास पूर फार फुस फास स्वाहा. बालकांनो अरे बालिकींनो, या या, अरे माझा घेऊन जा.
काय महाराज?
आशीर्वाद बालिके, आशीर्वाद.
होय महाराज, आशीर्वाद, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या.
बालिके, बालिके.
काय हे बघा महाराज, मला बालिका बालिका म्हणायचं नाही. हो, मी आता काही बालिका बालिका राहिलेली नाही.
बालिका राहिले
नाही, मी आता बालिका राहिलेली नाही.
काय? हा, ही आता बालिका राहिली नाही, ही बालिका नाही राहिली, आता ही महानगरपालिका झाली.
हा. ए काय बोलत आहेस तू? ए असा.
म्हणजे महानगरपालिका म्हणजे मी नाही समजले महाराज.
अरे बालिके, हे बघ बालिके, त्याला असं म्हणायचं आहे की आता तू लहान राहिलेली नाही आहेस, तू वयानं मोठी झाली आहेस.
मग भैया मोठी म्हणजे, मोठी म्हणजे
हा, मोठी झाली आहेस. अरे वयानं म्हणजे अशी देख पाहायला सुंदर, वयानं मोठी झाली आहेस नाही का, असं म्हणायचं आहे बालिका.
हो, पण ओ बाबा, मी काय म्हणते बाबा, तुम्ही बाबा.
कोण बाबा? मी बाबा?
हो,
कोण आता बाबा?
अहो तुम्ही बाबा आहात ना?
मी इथं बाबा हो? मग माझी बायको कुठे गेली?
काय?
तुझ्या मायची.
ए, तुझ्या मायची.
अरे तुझ्या मायची.
ए, तुझ्या मायची.
ए, तुमच्या दोघांच्या मायची.
अबे मी असं म्हणत की तुझ्या मायची सवय लई खराब आहे.
काय केलं माझ्या मायनं?
मग नाहीतर काय, एवढ्या जान जवान पोरीली अशी रस्त्यावर नाच गाणं करत ठेवून आपण कोणा दंडात चरायला गेले तर कुणास ठाऊक.
ओय महाराज, बाबा, माझ्या आईबद्दल काही बोलायचं नाही, सांगून ठेवते, कारण माझी आई काही अशी तशी नाही. आणि हो, तुम्ही म्हणत असाल की इकडे तिकडे फिरायला गेले, मी कुठं काही फिरायला गेले नाही. मला इथे डान्स प्रॅक्टिस करायची होती आणि म्हणून आले मी इथं.
अच्छा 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 अच्छा, वा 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 वा.
पण मी काय म्हणते, तुम्ही बाबा आहात, पण मला तुमच्यावरती विश्वास नाही.
हा हा, का माझ्यावर विश्वास ठेवण्यासारखा काय पाहिजे आहे माझ्याकडे बालिके?
तुमच्याकडे काय पाहिजे?
हा
मला तुमच्या अशा फुसक्या बाबांवरती विश्वास नाही, कारण बाबांकडे अशी किती किती छान छान वस्तू असतात. सांगू काय काय वस्तू असते? तंबोरा, चिपड्या, आणि तुमच्याकडे तसं काहीच दिसत नाही. तुम्ही एक नंबरचे फुसके बाबा आहात.
बालिके, माझ्या सामानाविषयी बोलत आहेस तू? माझ्या सामानाविषयी? अरे माझा सामान हे बघ बालिके, मी ना माझा तंबोरा वाजवून वाजवून त्याचा बंबुकरा निघाला आहे, म्हणजे त्याचे तार तुटले आहेत, म्हणून मी माझा तंबोरा माझ्या घरी ठेवला आहे. आणि चिपळ्या त्या वाजवून वाजवून त्याच्या खिपल्या निघल्या आहेत, म्हणून मी हा खुट्या घेऊन आलो आहे बालिके.
काय
हे कुबडी आहे बालिके. तू माझ्या सामानाचं सोड बालिके.
बालिके, तू माझ्या सामानाकडे बघ.
अरे म्हणजे
हे आणि हे या सामानाकडे बघ म्हणून.
अरे त्या धुव्याकडे बघ म्हणत आहे तू बालिके. तसं काही मनात वाईट विचार आणू नकोस.
हा
पण बालिके,
काय झालं महाराज?
बालिके
काय म्हणालात? मला तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही.
काय माझ्यावर आणि तुझा विश्वास नाही आहे? माझ्यावर विश्वास नाही आहे?
काय, तुम्हाला कोणावर विश्वास नाही आहे?
माझ्यावर? अरे बघ, या बाबावर विश्वास नाही.
कोणावर विश्वास नाही आहे? यांच्यावर विश्वास नाही आहे?
नाही.
बाबा, हिच्यावर बलात्कार करा.
काय मला तुम्ही काय
बेबी तुले का असा बलात्कारी बाबा वाटलो का बे? रोज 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 रोज.
नाही नाही बाबा, तुम्ही जसं माझ्यावर रोज रोज आपलं हे बलात्कार करता ना, तसं हिच्यावर पण बलात्कार करा.
काय
अबे काय बोलत आहे?
तुमच्यावर सुद्धा बलात्कार?
अरे मी माणसावर बलात्कार नाही. अबे काय बोलताय हे बघ, तुला चमत्कार म्हणायचा आहे का?
हा, ते चमचाकार.
आता अबे चमचाकार नाही, चमत्कार. हे बघ बालिके, तू तशी घाबरून जाऊ नकोस. त्याला असं म्हणायचं आहे की मी त्याच्यावर रोज रोज चमत्कार करत असतो, असा एखादा थोडासा बलात्कार तुझ्यावर कर, म्हणजे चमत्कार तुझ्यावर कर, असा त्याला म्हणायचं आहे.
काय
तू घाबरून जाऊ नकोस बालिके.
हो
पण बालिके, तुझ्याकडं पाहून असा वाटते तुले एक किटकूर चावला आहे.
काय? किटकूर? एवढा मोठा किटकूर?
तुले किटकूर तुझ्या डोक्याले कटलं चावला आहे आणि तू त्याच्याच विचारात राहतेस. जे ती पावा ते ती फक्त तुले तो किटकूरच दिसत असते बालिके.
होय महाराज, अगदी तुम्ही बरोबर बोलत आहात. तो एवढा मोठा किटकूर.
अरे बाई, तू वळवळ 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 कर.
बडबड
तुझा धांगडगुत्ता चालू आहे बालिके.
चांगड गुत्ता.
धांगडगुत्ता म्हणजे तुले प्रेमाचा रोग झाला आहे बालिके. हा, आता माझ्यावर तुझा विश्वास बसला की नाही बालिके?
हो महाराज, तुम्ही आता जे काही बोललात ना, किटकूर बोललात, सगळं मला मान्य आहे. आणि तुम्ही जे बोललात मी खरं तर
मग मी अंतर्ज्ञानी बाबा आहे. हा बालिके, हे बघ, तू त्याच्यावर खूप प्रेम करतेस, तू त्याच्यावर खूप प्रेम करतेस, पण तो किटकूर, तो माकोडा तुझ्याकडे फिरून सुद्धा पाहत नाही बालिके.
काय अगदी बरोबर बोललात महाराज. मी त्याच्यावर एवढं मोठं प्रेम करते, पण तो मला एवढंस ढुंकून सुद्धा पाहत नाही. पण मी काय म्हणते महाराज, याच्यावर काहीतरी उपाय असेल ना सांग.
आहे ना बालिके, उपाय आहे.
कसला?
पण हे सगळं काऊन बिघडत आहे तुला माहिती आहे का बालिके?
कशामुळे?
तुझ्या डोक्यावरच्या ह्या मस्तक रेखा पाहून मला असं वाटते की तुझ्या आयुष्यात राहू की तुझा वास आहे बालिके, वास.
कसं वाटतंय? काय?
अरे ते वास नाही, अरे अभद्र बालका, ते वास नाही.
मग
राहू केतू हे ग्रह आहेत, त्यांचा वास हिच्या जीवनात खराब असल्या कारणाने तो किटकूर या किटकुरीकडे फिरून पाहत नाही, म्हणजे या बालिकेकडे पाहत नाही.
अच्छा हा
पण बालिके, तू आता काही काळजी करू नकोस.
काय झालं महाराज?
मी आलो ना, मी आलो ना, हो, मी तुला याचा उपाय सांगेन.
हो तुम्ही आहात?
भक्ता, तू तुझा बुरका दे.
काय बुरका?
आंबाडीचा देऊ का?
अरे आबाळ्या झोंबाळ्या ते नाही, म्हणजे रक्षा दे, भस्म दे, भस्म.
आ भस्म भस्म भस्म.
भस्म दे बालिके.
ओम इंद्र पांडेर पुंडर पुक पुक, ओ इंद्र पांडेर पुंडर पुक पुक, ए इंद्र पांडेर पुंडर पुक पुक, इंद्र पांडेर पुंडर पुंडर पुटू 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 पु पु पु.
ए झाला झाला पुटुरपू. हे बघ बालिके, हे पुटुरपू रक्षा त्याला घुटुर घु घुटुर घुचार, म्हणजे तो तुझ्याशी पुटुर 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 घुटुर घुटुर बोलेल बालिके.
पण महाराज काय म्हणते, जे आता तुम्ही सांगितलं ते खरोखर होईल ना असं?
अरे तू काही काळजी करू नकोस बालिके. आजपर्यंत तो तुझ्याकडे ढुंकून पाहत नव्हता, पण आता यानंतर आजपासून आतापासून तो तुझ्याकडे वाकू वाकू पाहिल बालिके.
अय्या, माझ्याकडे तो असा वाकू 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 पाहिजे.
हो, वाकू वाकूच नाही बालिके, तो झोपू झोपू पाहिल बालिके.
झोपू झोपू. होय महाराज, खरंच महाराज मला तुमच्यावरती विश्वास आहे आणि मी काय म्हणते, तुम्ही जे म्हणलात ना तसं झालं पाहिजे.
हा झोपू झोपू. हा
बाबा की जय हो. धूम धाम भूर फार फूस फुस फा.
महाराज, महाराज मला आशीर्वाद द्या महाराज.
बालिके, जास्त वाकू नको बालिके, बाबाकडे कपड्याची कमतरता आहे बालिके.
काय झालं महाराज?
आणि जे कपडे
बालिके, बालिके, तुझा ठिकाण त्या पायाखाली नाही, तर तुझा ठिकाण या जागी आहे बालिके. ये बालिके ये, माझी बालिका, माझी बालिका, अशी माझी सुंदर बालिका. बालिके, हे काय आहे?
हे बुड्डीचे बाल आहेत महाराज, बुड्डीचे बाल.
काय बुढीचे बाल? अरे हे बुढीचे बाल तर अगदी माझ्या
फुसक्या बाबा. ए, तू बाजूला हो. ए, तू बाजूला हो.
तुम्ही मी बाजूला झालो तर तो पुढे नाही येत.
ए धोतर मार्केट, तू बाजूला हो. दिमाग खराब.
चले मारा, मल्ल मारा, व्यवस्थित मारा, व्यवस्थित मारा.
काय रे तू ऐकतोस, तू ऐकतोस.
मार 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 साल्याला मार.
ए, तू काय मला मारतोस? तू काय मला मारतोस? काय मारतोस रे मला? दिमाग
माझा झाला ना बाई, मगाशीच नाही मारलीस का? आता त्याची पाळी आहे, माझी पाळी झाली.
ए, मला चुतिया बनवत होते का तुम्ही?
बाई बाई तिकडून मारा, त्याच्या तिकडचं राहिलं.
आता तुम्ही असे ऐकणार नाही. तुम्ही मला बुद्धू बनवलात ना, तुम्हाला ना पोलिसांच्या स्वाधीन करते.
नाही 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 बाई बाई
खरंच सांगते.
बाय बाय बाय, मी तुमच्या पाया लागतो.
बाई बाई, पोलिसांनी नको ती एवढा दांडा घेऊन येतात, त्याला तेल बी लावून आणतं सरसोच. नको, लय पेंदार पेंदार लागते मग.
अजी एका जागी नाही, त्याले फार लाल लाल होतले मारते तो सुचवून टाकते. नको, तुम्ही म्हणाल ते आम्ही करायला तयार आहोत, पोलीस आले लोक सांगायचे.
हो जी हो जी,
नाही, माझा विश्वास नाही आता तुमच्यावरती.
खर अजी खरं खरं नाही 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 नाही
तुम्हाला ना अशीच अद्दल घडल्याशिवाय राहणार नाही. मला तुम्ही बुद्धू बनवत होतात ना
अशी नाही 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 बोलतो नाही.
अजी नाही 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 अजी बाय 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 अजी बाय.
आतापर्यंत, मला तुम्ही बुद्धू बनवत होता ना, तुम्हाला नक्की पोलिसांच्या स्वाधीन करते.
अरे नाही.